काल भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर संयुक्त राष्ट्र संघाची एक महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीत UN भारत पाकिस्तानला संयम राखण्याचं आवाहन केलंय. लष्करी कारवाई हा उपाय नाही आणि अशा प्रकारची कारवाई परवडणारीही नाही असंही संयुक्त राष्ट्र संघटनेनं म्हटलेलं आहे. त्यामुळे लष्करी कारवाई हा उपाय नाही हे अर्थातच स्पष्ट करण्यात आलेलं आहे. मात्र पाकिस्तानला चांगलीच खुमखुमी आहे आणि म्हणूनच पाकिस्तानकरवी अनेक महत्त्वाची शस्त्रास्त्र मागवली जात आहेत, त्यासाठीची तयारी केली जाते. मात्र युएनकडनं दोघांनीही संयम बाळगावा अशा स्वरूपाच्या सूचना केलेल्या आहेत आणि लष्करी कारवाई हा काही उपाय नाही असं म्हटलेलं आहे. या संयुक्त राष्ट्रानं घेतलेली जी भूमिका आहे ती अर्थातच सावध अशा स्वरूपाची आहे, कारण भारतवर झालेला हा हल्ला आणि वारंवार होणारे दहशतवादी हल्ले हा भारत खपवून घेणार नाही हे युएनच्याही लक्षात आलेलं आहे.